गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपला ज्ञानेश्वरी मधील अध्याय चौथा आणि आता जवळजवळ चौथा अध्याय संपत आलेला आहे. आणि ज्ञानोबारायांनी आपल्या स्वतःच्या अनुभवाच्या ओव्या शेवटी शेवटीला ज्ञान संन्यास योग ह्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी स्वतःच्या अनुभवाच्या ओव्या सांगितल्या आहेत. आणि अनुभव आपल्याला तसंच्या तसंच यायला पाहिजे, त्याच्यासाठी हे ज्ञानोबारायांनी केलेली मेहनत आहे. त्यांचे शब्द जे आहेत ज्ञानोबारायांचे, त्या प्रत्येक शब्दामध्ये ज्ञान भरलेलं आहे, प्रत्येक शब्दामध्ये. आणि तो ज्ञान आपल्या हृदयामध्ये उतरलं पाहिजे. जर आपल्या हृदयामध्ये तो उतरला तर आपल्याला संशय येणार नाही. मग लोक संशयात काय पडतात? संशयावनी थोर अनेक नाही पाप घोर, जो विनाशाशी वांगूर प्राणी असी. बघा, माणसाला प्राणी म्हटले, प्राणी, कारण प्रत्येक गोष्टीला माणसाकडे संशय भरलेला आहे. आणि जोपर्यंत इथे तेच सांगितले, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ओवीमध्ये सांगितलं आहे की जोपर्यंत आपल्याला आत्मसाक्षात्कार होत नाही, त्याची आपल्याला अनुभूती येत नाही, तोपर्यंत आपल्याकडे संशय थांबणारच आहे, येणारच आहे प्रत्येकाला. संशय कोणाचा जाईल? तर ज्याने त्या आत्मतत्वाशी एकरूप झाला आणि अखंड त्याचं चिंतन केलं तरच संशय जाणार आहे. आणि म्हणून हे जे खरं ज्ञान आहे हे लोकांच्या पचनी पडत नाही, लोक सोडून जातात, निघून जातात. ह्याला कारण काय? ह्याला कारण भगवंताची कृपा पाहिजे. हे ज्ञान समजण्यासाठी सद्गुरूची कृपा पाहिजे, भगवंताची कृपा पाहिजे, अंतःकरणाची कृपा पाहिजे. आणि ह्या तीन कृपा जेव्हा होतील तेव्हा आपल्याला ज्ञानस्वरूप अवस्थेला आपल्याला जाता येईल. ज्ञानस्वरूप ही अवस्था आहे, अंतःकरणाची स्थिती आहे. कृष्ण परमात्मा म्हणजे अंतरीचा भाव आहे. आपल्याला तो कृष्ण परमात्मा त्या द्वापार युगामध्ये प्रत्यक्ष आला, पण तो कशासाठी आला? कशासाठी आला तो? तर त्यांनी सांगितलं की त्या युगामध्ये जे काय अज्ञान माजलं होतं, जे काय असुर माजले होते, त्या असुरांचा नाश करण्यासाठी भगवंतांनी प्रत्यक्ष अवतार घेतलेला आहे.
आणि त्या अवतारामध्ये भगवंतांनी जे जे कार्य केलं त्या कार्याची मोठी लांबलचक लिस्ट आपल्याला मिळेल. पण माऊलींनी काय सांगितलंय की आपल्याला आत्मज्ञान व्हायला पाहिजे. जो आत्मा आपल्याकडे अखंड आहे, युगानुयुगाचा आत्मा आहे आपल्याकडे, एकाच युगाचा आहे का? अनंत युगाचा आत्मा आपल्याकडे आहे. आणि त्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं, माऊली संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये फक्त आत्मज्ञानाविषयीच बोलतो. कुठल्या गोष्टी सांगितल्यात का? कुठल्या राजाची कथा आणली, कुठला राजा प्रधान, काहीच नाही का? कारण त्यांना माहिती आहे कलियुगामध्ये जर या आत्मज्ञान म्हणजे आपल्याच आत्म्याशी आपण एकरूप झालो नाही तर मग कलियुगामध्ये उद्धार जो आहे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे लिहिले का नाही ते खोटं होईल ना. हरीच्या नामातूनच उद्धार होणार आहे. बाकी कथारूपी गोष्टी सांगून रामाची कथा सांगितली पण आपली व्यथा जाणार. म्हणून आपण आत्मस्वरूपाशी एकरूप होणं हेच ज्ञान आपलं आहे. जाता जाता बघा ज्ञानोबाई काय सांगतात, स्वतः जेवूया. तो शांतुची अभिनवेल ये परियसा मराठे बोल, जे समुद्राहुनी सखोल अर्थभरित. ज्या मराठी बोलापासून शांतरसच प्रगटेल व जो समुद्रापेक्षा गंभीर असून अर्थपूर्ण आहे तो बोल ऐका. बघा ज्ञानोबारायांची ताकद किती आहे. ज्ञानोबाराय सांगतात की मराठी भाषा, माझी मराठी भाषा अशी आहे की या भाषेमध्ये प्रत्येक शब्दामध्ये ब्रह्मरस भरलेला आहे. प्रत्येक शब्दामध्ये ब्रह्मरस भरलेला आहे. शब्दांच्या प्रत्येकाची फोड केली, जसं आपण भुईमुगाच्या शेंगा आहेत, आपल्याला खायला गेलं तर जमतील का त्या? तर त्यांना फोडायला लागतात, तेव्हा आपल्याला शेंगदाणा मिळतो. तसं प्रत्येक शब्द माणसाला अर्थबद्ध आहे, अर्थाने भरलेला आहे, अर्थबोध आहे, प्रत्येक शब्दामध्ये बोध आहे. पण तो बोध आपल्याला कळण्यासाठी आपल्याला ज्ञानस्वरूप अवस्थेला जाता यायला पाहिजे. काय करायला पाहिजे? तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा इंद्रिय दमन करता यायला पाहिजे. इंद्रिय दमन केला करता आले की मन आपल्या ताब्यात येतो. बघा प्रत्येक स्टेप बाय स्टेप्स आहेत, या पायऱ्या आहेत ज्ञानाच्या. आम्ही तुम्हाला ज्ञानाच्या पायऱ्या शिकवायला येतो, आम्ही ज्ञान शिकवायला इथे येत नाही. प्रत्येक माणूस ज्ञानी आहे, आम्ही कोणाला ज्ञान सांगणार? मनुष्य जन्मतः ज्ञानी आहे, पण भगवंतापर्यंत पोहोचण्याचं ज्ञान आहे. त्या ज्ञानापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या प्रक्रिया आहेत किंवा तिथं आपण कसं जायचं, त्या भगवत तत्वाशी का भगवत तत्वाशी एकरूप कसं व्हायचं आणि भगवंताच्या तत्वामध्ये विलीन कसं व्हायचं हे ज्ञानोबाराय सांगतात सगळीकडे. बघा, आपल्याला इंद्रिय दमन करता आले की मन आपल्या ताब्यात येतो, मन ताब्यात आलं की आपली बुद्धी ताब्यात येतो, आणि बुद्धी ताब्यात आली आपल्या की आपण संकल्प विकल्प बाद होतात आपले. संकल्प विकल्प काय होतात? संकल्प विकल्प गेले तरच आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये आहे ते. जोपर्यंत आपल्याकडे संकल्प विकल्प आहेत तोपर्यंत आपल्याला काहीही समजणार नाही. संकल्प जाई सांडे तैची गा परमार्थ घडे. म्हणजे काय, आपल्याकडे येणारे संकल्प विकल्प थांबले पाहिजे, तुम्ही पूर्णपणे शून्य व्हायला पाहिजे. जोपर्यंत आपण शून्य होत नाही ध्यान करून, ध्यानातूनच आपल्याला शून्यता अवस्था येणार आहे. आणि जो साधना करत नाही आणि नुसता वाचन करतो तो गोष्टी रूपाने तुम्हाला दिवसभरीचं जरी ज्ञान सांगितलं तरी आपल्याला आत्मतत्वाच्या पथावर चालता येणार नाही. आणि आत्मतत्व महत्त्वाचं आहे. काय आहे? म्हणून तत्वदर्शी गुरुला शरण जायला पाहिजे. ज्या श्री गुरुने आपल्या तत्वाशी एकरूप झालेला आहे, आपल्या तत्वाची ओळख घेतलेली आहे आणि आत्मसाक्षात्कार झालेला आहे, अशाच सद्गुरूला आपण शरण गेलो तरच आपल्याला ज्ञान होणार आहे. आणि आपण हा देह कोणाच्या पण हातात दिला, कोणाच्या हातात दिला तर आपलाच नुकसान होणार आहे. मग आता हा कोणाच्या हातात द्यायचा, ज्याने त्याने विचार करा. आम्ही अधिकारी पुरुष असल्यामुळे आम्ही असं निरूपण करतो का की प्रत्येकाचं पुढं आयुष्यामध्ये नुकसान होऊ नये. काय प्रत्येकाचा आयुष्याचा नुकसान, अरे एक एक पल आपला निघून चाललेला आहे. आपण नाम घेत नाही, नामाशी एकरूप होत नाही. कारण नाम हे सगळ्या सगळीकडे माऊलीने हेच लिहिलंय की नामाशी विन्मुक्त नर पापिया. पाप आपल्याकडनं होतं म्हणजे आपल्याकडं नाम नाही म्हणून पाप होतं. नाम आपल्या हातात आलं मग आपल्याकडनं पाप होणार नाही का, तर नामाशी एकरूप होणं हीच खरी प्रक्रिया आहे. इथं माऊलीने काय सांगितलंय, ज्या मराठी बोलापासून शांतरसच प्रगट येईल. बघा शांत, आणि आता मी एक तुम्हाला मुद्दा सांगायला विसरलो, सॉरी. काय सांगितलंय, इंद्रिय दमन करणं आणि मनाला त्या परब्रह्म स्वरूपाशी एकरूप करणं, आणि नंतर काय करतो, संशय काय करतो, बुद्धीला खाऊन टाकतो. मग ती बुद्धी निश्चय आत्मज्ञान म्हणजे ब्रह्मरूप भावे आपण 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 परब्रह्म आहोत, ह्या बुद्धीचा तुमचा ठाम मत असला पाहिजे. आणि शेवटची स्टेप जी माऊलींनी सांगितले याच्यामध्ये दिलं त्यांनी की शांती रस म्हणजे तुमच्याकडे शांती यायला पाहिजे. जोपर्यंत आपल्याकडे शांती येत नाही, आता मी जे काय बोलतो ते काही लोकांना कळत नसेल, पण त्याला आम्ही नाही काय करू शकत, कारण काय, शांती हेच परब्रह्म आहे.
शांती परते नाही धर्म, शांती हेच परब्रह्म. मग आपल्याकडे शांती आली का? आपल्याकडे आत्मानंद आला का? नाही आला. मग आपल्याकडे काय आहे? तर आपल्याकडे अज्ञान अजून तसाच आहे. आणि अज्ञानाची भक्ती इच्छेची धनसंपत्ती. धन आणि संपत्ती मिळण्यासाठी माणूस परमार्थाला जातो. काहीतरी इच्छा असतो माणसाकडे, काहीतरी मागणी असतो माणसाकडे, माणसाची भगवंताकडे. आणि म्हणून माणूस काय करतो? भक्ती मार्गाला येतो. पण ती मागणी जी आहे ती ठराविक वयापर्यंत ठीक आहे, पण एकदा का मुलं बालं झाली, 40च्या वरती गेला माणूस, मग त्याने कर्माच्या फळाचा त्याग करता यायला पाहिजे. इथं तेच सांगितले, हा कर्मफल त्यागू आवडे किर असलगू, परंतु योगामध्ये योगू धुरेसा. सगळ्यात श्रेष्ठ योग काय सांगितलंय? कर्माच्या फळाचा त्याग करणं. कर्म करायचं नाही का? अरे कर्मापासून कोणीच वंचित होऊ शकत नाही. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत कर्म करणेच आहे. पण ते कर्म करताना चांगलं काय वाईट काय त्याचा निवाडा ज्याच्या त्याच्याकडे दिलेला आहे भगवंताने. आणि म्हणून ज्ञान खडग आपल्या हात यायला पाहिजे. ज्ञान खडग आहे, ज्ञान तलवार आहे, आणि तलवार आपल्या हातात यायला पाहिजे. आणि ती तलवार आपल्या हातात आली का आपण मग युद्धामध्ये शांती परब्रह्मपर्यंत पोचायचं. आपल्याला शांती भंग करणारे आपल्या आतमध्येच आहेत विषय. काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, दंभ आहे, संशय, चिंता आहे. हे आपल्या अंतःकरणाला काय करतात? तर अंतःकरणामध्ये आपल्याला चंचलता घालवतात. चंचलता काय करतात? आपल्या अंतःकरणामध्ये चंचलता स्थापित करतात. आणि आपण त्या निश्चल तत्वापासून, परब्रह्मापासून आपल्याला वंचित करतात. परब्रह्म निश्चल आहे आणि आपण संपूर्ण चंचल आहोत. मग आपल्याला स्थिर होण्यासाठी आपल्याला ती साधना करायला पाहिजे. या मराठी बोलापासून शांतरस प्रगटेल. बघा, प्रत्येक बोल आहे माऊलींचा, तो प्रत्येक शब्दामध्ये शांतीचा रस आहे, रस ब्रह्मरस आहे प्रत्येक शब्दामध्ये. तो जो समुद्रापेक्षा गंभीर असून अर्थपूर्ण आहे. बघा, समुद्रापेक्षा गंभीर आहे. समुद्र तर काहीच नाही, एका एका शब्दामध्ये समुद्राच्या पेक्षा विशाल अर्थ भरलेला आहे या प्रत्येक शब्दामध्ये माऊलींच्या. जाता जाता माऊली तेच सांगतो आपल्याला या चौथ्या अध्यायामध्ये की प्रत्येक शब्द तुम्ही या शब्दाची फोड करा आणि शब्दामध्ये रस आहे, तो रस तुम्ही काय करा, रसाचा स्वाद घ्या आणि तो स्वाद घेतला पाहिजे आपल्याला. आपण जेवणावरती अनेक प्रकारचे पदार्थ खातो, त्याचा आपण रस घेतो की नाही? मग ब्रह्मरसाचं सेवन आपल्याला कधी मिळेल? हे माऊलीने आपल्या शब्दामध्ये बघा, 16 वर्षामध्ये त्याने ज्ञानेश्वरी लिहिली.
16 वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली, पण त्या प्रत्येक शब्दामध्ये ब्रह्मरस भरलेला आहे. म्हणून तुकोबारायांनी लिहिले की नाही, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास. एकांतामध्ये जा, तुम्हाला पण तसाच अनुभव येईल. एकांतामध्ये जा, शांत व्हा, शांती हेच परब्रह्म आहे. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. बघा, त्या ब्रह्मस्थितीला गेल्यानंतर ते ब्रह्मरस आपल्याला सेवन करता येतो. आणि ते ब्रह्मरस कसा आहे तर अखंड चिंतन विठ्ठल, अखंड आहे ते, त्याच्यामध्ये कधीच खंड पडत नाही ब्रह्मरसामध्ये. आणि ब्रह्मरसापर्यंत पोचण्यासाठी ज्ञानोबारायांनी ज्ञानोबाराय लिहिले, ज्ञानेश्वरी लिहिले. आणि ते आपल्याला करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर त्या साधनेशी एकरूप व्हायला पाहिजे. आपला प्रवास खूप लांबचा आहे हो, जवळचा प्रवास नाही, प्रवास खूप लांबचा आहे. हे काय लगेच प्रगट होणार नाही, ह्या जन्मात नाही, पुढच्या जन्मात नाही, त्याच्या पुढच्या जन्मात. कारण तुकोबारायांनी लिहिलंय की जन्मजन्मी आम्ही कित्येक जन्म, कित्येक जन्म पुण्य केलं तव विठ्ठल कृपा केले. तसं आपण कुठल्या जन्मामध्ये प्रगट होईल ह्याची खात्री कोणी देऊ शकत नाही. पण आपल्याला प्रयत्नशील असले पाहिजे. ह्या जन्मात सुरुवात केली आपण तरच आपण तिथपर्यंत पोहोचणार आहोत. आणि सुरुवातच केली नाही तर आपण पोहोचू का? पण मनुष्य देह बघा, मनुष्य देह एकदाच आहे, परत परत नाही. हा नरदेह आपण गेल्यानंतर, आपल्या हातातून गेल्यानंतर तो परत मिळेल याची खात्री नाही आपल्याला. आणि म्हणून करा काय ते आता करा, आली या घडी आपली आत्ता लगेच ह्या क्षणाला साधा. प्रत्येकाने साधक व्हा. साधक झालं तरच हे ज्ञान कळेल ज्ञानोबारायांचं. जैसे बिंब तरी बचके एवढे, परिप्रकाशा त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. बघा ज्ञानोबाराय का सांगतात, जैसे बिंब तरी बचकेचे एवढे. बिंब म्हणजे सूर्याचं बिंब किती मोठा आहे सूर्यबिंब, एवढाच आहे की नाही? बघा ज्ञानोबारायांचं किती किती बारीक बारीक लक्ष ज्ञानोबारायांचं. बिंब तरी बचकीचे बोलतो ना, सूर्य एवढाच आहे, एवढाच आहे, एवढाच आहे का तो? अरे तिन्ही लोकांना प्रकाश पाडून बरं का उरतो, एवढा त्याचा प्रकाश आहे. जरी बिंब तरी बचकीचे नाही एवढे, परी प्रकाशा त्रैलोक्य थोकडे. तिन्ही लोक त्याला थोकडे पडतात, तिन्ही लोकांना व्यापून अजून परत प्रकाश त्याच्याकडे आहे. एवढं सूर्याचं तेज आहे, एवढं सूर्याचं काय प्रकाश आहे. शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी, माऊली सांगते. म्हणजे हे शब्द माझे आहेत, जे जसा सूर्य आपल्या प्रकाशातून तिन्ही लोकांना प्रकाशित करतो, तसे माझे प्रत्येक शब्द माऊली म्हणतो. बघा ताकद माऊलींची. म्हणून वय धाकोटा पण नृपती, सगळ्या योग्यांचा राजा आहे माऊली. माऊली सगळ्या योगी लोकांचा राजा आहे.
शब्दाची व्याप्ती बरं का, तैशी शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. शब्द एवढे व्यापक आहेत माझे, सूर्यासारखे व्यापक आहेत, प्रत्येक शब्द व्यापक आहे. पण ती व्यापकता करण्यासाठी आपल्याला तुकामाने अंगी व्हावे ते आपण तसं अंगीकारक व्हायला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने माल घाला, नसतील गळ्यात माला त्यांनी पण माल घाला. कारण आपण जोपर्यंत परब्रह्माला आपण शरण जात नाही, मालेशिवाय कुठलाही परमार्थ होणार नाही. कारण काय माहिती का, की आपण देहबुद्धीवरच आहोत, आपण देहबुद्धीवरच आहोत. आणि आपण ती माल घातल्यानंतर काय होतो, आपण त्या परब्रह्माला शरण जातो. बाबा देवा, आता जे काय आहे ते शरीर हे तुला अर्पण केलं, आता तुला काय ज्ञान द्यायचं, तू जिथे नेशील तिथे मी तयार आहे. पण ती व्यापकता येण्यासाठी आपल्याला प्रत्येकानं तुळशी माल घालायला पाहिजे. तुळशी माल घाला, गोपीचंद टिळा आणि हृदय कलवला वैष्णवांचा लिहिले. तुळशी माल घालायला पाहिजे आणि गोपीचंद टिळा पाहिजे आणि हृदय कलवला वैष्णवांचा. आणि व्यापक आहे, ज्ञान व्यापक आहे. आणि व्यापकतेला पोचण्यासाठी प्रत्येक शब्दाची फोड करता यायला पाहिजे. आणि ही शब्दाची फोड कुठे आहे, तर ज्ञानोबारायांच्या अंतःकरणामध्ये होती आणि ती त्यांनी इथं रेखाटली. आणि आपल्याला पण तसंच व्हावं लागेल, प्रत्येक शब्दाची फोड करता यायला पाहिजे, तरच ते आत्मज्ञान आहे. आत्मज्ञान म्हणजे आपल्याशी, आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं, ह्याला आत्मज्ञान म्हणतात. चौथी पायरी सांगतो तुम्हाला, ज्यावेळेला आपल्याला शांती ब्रह्म प्रगट होईल त्यावेळेलाच आपल्याला आत्मतत्वावर पोहोचता येईल. आणि आपलं मन जर चंचल असेल तर आपल्याला आत्मतत्वापर्यंत पोहोचता येणार नाही. आणि म्हणून हे तसं कठीण आहे, पण तसं गुरु केला तर तुम्हाला हे सोपं पण आहे. कारण गुरुच्या ज्ञानातूनच आपल्याला गुरुच्या बघा की गुरु जेव्हा आपल्या मस्तकावर हात ठेवतात तेव्हा हे ज्ञान प्रगट होतं, असं ज्ञान प्रगट होत नाही. आणि जो गुरु आपल्या मस्तकावर हात ठेवून आपल्याला ते गुह्य नाम देत नाही, ते गुरु असतील पण ते मंत्रतंत्र देणारे, ते आपल्याला तिथपर्यंत, कारण त्यांना ते ज्ञान नाही त्यातला. आणि म्हणून मी काय बोललो, तुळशीमाल गळा आणि गोपीचंद टिळा. तुळशीमाल गळ्यात घाला, गोपीचंद टिळा आणि हृदय कलवला वैष्णव पंथाचा कलवला असला पाहिजे. वैष्णव पंथ सगळ्यात श्रेष्ठ पंथ आहे, हे आता निघालेले पंथ आहेत बाकीचे. हा सनातन पंथ आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, तिथून हे ज्ञान आलेलं आहे आणि ते ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे. कारण बीज आहे, ते शुद्ध बीज आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ, शुद्ध बीज आहे, नाम हे शुद्ध बीज आहे. बाकी हे ज्याने त्याने असे म्हणून संकल्प जै सांडे तैची का परमार्थ घडे. जोपर्यंत आपले संकल्प विकल्प जात नाही मनातले तोपर्यंत परमार्थ आपल्याला करता येणार नाही.
संकल्प विकल्प सांडे तैचिका परमार्थ घडे. संकल्प विकल्पाची सृष्टी झाली या मनाची या पोटी. मनाच्या पोटी संकल्प विकल्प तयार होतात आणि म्हणून संकल्प थांबण्यासाठी आपल्याला करायला पाहिजे. जैसे बिंब तरी बचकेचे एवढे, परी प्रकाशात त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेनेची पाडे अनुभवावी. शब्दाची व्याप्ती ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात की शब्दामध्ये व्याप्ती आहे आणि त्या शब्दाच्या व्याप्तीचा अनुभव प्रत्येकाने घ्या, अनुभवावी. काय लिहिले? अनुभव घ्या. ज्ञानोबारायांनी आपल्याला नम्रतेने विनंती केलेली आहे प्रत्येक साधकाला, इथे बसलेल्या सगळ्यांना ज्ञानोबारायांनी विनंती केलेली आहे की प्रत्येकाने शब्दाची व्याप्ती जी आहे ते अनुभव घ्या. ना तरी कामितयाची या इच्छा फळे कल्पवृक्ष जैसा, बोलू व्यापक होय तैसा, तरी अवधान द्यावे. किंवा कल्पतरू जसा कामी जनांच्या इच्छा पूर्ण करतो. काय लिहिलंय? कल्पतरूकडे आपण झाडाखाली बसलो, तुम्ही जी जी कल्पना कराल ती तुमची कल्पना पूर्ण करेल. कारण कल्पतरूचं झाड आहे ते. काय आहे ते? कल्पतरूचं झाड आहे. तसे हे बोल सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. बघा, तसं माझे बोल आहेत ते तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. भगवान ज्ञानोबाराय म्हणतात माझे जे बोल आहेत ते सगळ्या तुमच्या कल्पतरूप्रमाणे आहेत. ते कल्पतरूप्रमाणे प्रत्येक शब्द कल्पतरूप्रमाणे, म्हणून याच्याकडे लक्ष द्यावे. म्हणून बाहुली म्हणतो माझ्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्या, प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्या. बघा आता मी काय काय टीव्हीला बघतो, नामदेव शास्त्री बघा कधीतरी एवढे आता तुम्ही टीव्हीला आम्ही बघतो त्यांचे प्रवचनं, पण ते कधीतरी संस्कृत भाषा बोलून दाखवतात का? एखादच कधी बोलतात का? सगळी संस्कृत होते ना. पण ज्ञानोबारायाच्या ओवीमध्ये रस जो आहे तो संस्कृत भाषेमध्ये नाही आहे. मला चुकीचं बोलतो का मला सांगा? ज्ञानोबारायाच्या ओवीमध्ये जो रस भरलेला आहे ना तो संस्कृतमध्ये नाही आहे. आणि म्हणून आम्ही ही जी प्राकृत भाषा आहे ज्ञानोबारायाची, या भाषेच्या नादाला आम्ही का लागलो? अंतःकरणामध्ये मलिनता निघून जातो, अंतःकरण शुद्ध होतं या भाषेमध्ये. हे शब्द आहेत ना, हे शब्दच आपल्या हृदयामध्ये रुजले जातात. शब्द, प्रत्येक शब्द रुजला जातो, ताबडतोब त्याला मुलं पकडतात शब्दाला. कशा कशा उभ्या आहेत बघा. जैसे बिंब तरी बचकेची एवढे बघा कुठे बारीक लक्ष आहे, परी प्रकाशात त्रैलोक्य तिन्ही लोकांना व्यापून जाणारा. शब्दाची व्याप्ती तेनेची पाडे अनुभवावी. शब्द माझे असे आहेत ना, तुम्हाला अनुभव आला ना तर तुमच्याकडे असलेला आत्मप्रकाश तिन्ही लोकांना व्यापून टाकेल, असं माऊली सांगतात तिथे. तिन्ही लोकांना व्यापून टाकणारा आत्मप्रकाश तुमच्याकडे आहे, सूर्यासारखा आहे, ज्ञानसूर्य आहे. हा सूर्य आपण रोज बघतो, आपण ज्ञानसूर्याची भेट घ्या ना. ज्ञान हे सूर्य आहे, सूर्यासारखा उदय होतो हृदयामध्ये, अनुभव नाही तुम्हाला. आणि म्हणून त्याने लिहिले संशय आणि थोर अनेक नाही पाप घोर. ह्याच्यावरती संशय घेऊ नका तुम्ही, पाप लागेल तुम्हाला. ज्ञानोबारायाने आपल्याला तासला इथे.
काय लिहिलं ज्ञानोबारायांनी? तरी संशय आणि थोर ह्या आत्मज्ञानावर अजिबात संशय घेऊ नका. अनेक नाही पाप घोर. संशयापेक्षा पाप अजून जगामध्ये दुसरं कुठलंच नाही सांगितलंय. विनाशाशी वांगुर प्राणी अशी, प्राणी म्हटलंय, माणूस नाही म्हटलं माणसाला. विनाशाशी वांगुर, एखादा जाला लावले त्या शिकारीने आणि त्याच्यामध्ये शिकार सापडली तर ते परत बाहेर येत नाही. तसं आपण संशयामध्ये अडकलो. ह्या ज्ञानाबद्दल सांगितलं, आत्मज्ञानाबद्दल कोणी पण संशय घेऊ नका. आत्मज्ञान पाहिजे जगा, त्याच्या पुण्यास नाही सीमा. दुष्ट पातकाची बाधा निरसून गेली. दुष्ट असतील, पातक असतील, सगळे तुमचे पाप निघून जातील, एका क्षणात जळून जातील. म्हणून याच्यावर संशय घेऊ नका. ज्ञानोबारायांनी सांगितलंय संशय अजिबात घेऊ नका या ज्ञानावर. आणि म्हणून आम्ही तुम्हाला संशय काढण्यासाठी ज्ञान तुमच्याकडे, तुम्ही ज्ञानीच आहात, प्रत्येक माणूस प्रकाशित आहे. मग प्रकाश बाजूला का होत नाही? ही शब्दाची व्याप्ती नाही त्यांच्याकडे. ज्ञानोबारायांच्या ओव्या नाही, ज्ञानोबारायांच्या ओव्या घ्या, बाकी इतर ग्रंथ तुम्ही ग्रंथांच्या मागे गेले तरी चालेल, पण हे पहिलं घ्या, ह्याच्यातून तुम्हाला आत्मप्रकाश मिळणार आहे. आणि म्हणूनच स्वतः ज्ञानोबारायांनी समाधी घेतली, एवढी ताकद होती त्यांच्याकडं, कारण ते जिवंतपणे असतानाच त्या परब्रह्म स्वरूपाशी एकरूप झाले होते. आणि म्हणून रामदास स्वामींनी लिहिले, गीता नाही सार्थ केले, व्यर्थ आयुष्य निघून गेले, मुली धान्याचे नाही पेरिले उगवेल कैसे. एखादी चांगली सुपीक जमीन आहे पण त्याच्यामध्ये धान्यच पेरलं नाही, उगवेल का? तशी जमीन तुमची, तुमचा देह ही क्षेत्र आहे, चांगला सुपीक आहे, पण जोपर्यंत तुम्ही नामाचं बीज पेरत नाही तोपर्यंत आपल्याला <laughs> आत्मज्ञानाचं पीक येणार नाही हो. आम्हाला हीच कळवळ आहे, आत्मज्ञानाचं पीक पेरून घ्या, नाही तर आयुष्य निघून जाईल. आणि मग नंतर इथे कोणी बा कोणाचे केले, ज्याचे त्याने अनहित केले. प्रत्येकाने, आम्ही तुम्हाला तेच सांगायला येतो, हे ज्ञान घ्या, प्रत्येकाने माळ घाला. ज्यांनी माळा घातल्या नसतील त्यांनी माळा घाला, कारण तुळशी माळ घातल्यानंतर आपल्याला हे ज्ञान प्राप्त होतो. झालेली सेवा आपले सद्गुरू पांडुरंग बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा आणि आपल्या सगळ्यांच्या मातोश्री रागाई माता यांच्या चरणी समर्पित करून ह्या प्रवचनाला मी इथे पूर्णविराम देत आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, काली मार्गाई माते की जय, तन की जय.
आई रागाई माते की जय, सब संतन की जय, बाल
भगवान की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात.